नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तन्नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां माध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणीं वयदा जाठ्यान्धकारापहां हस्ते स्फटिकमालिकां विजतीं पद्मासने संस्थिता वंदेतां परमेश्वरीं भगवती बुद्धिप्रदां शारदा. ओम नमः पार्वतीपते. हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज, बजरंग बली की जय, निवृत्तीनाथ महाराज की जय, सर्वाईश्वर भगवान संकटमोचन हनुमान की जय, महामृत्युंजय भगवान की जय, गंगा मैया नर्मदा मैया. शिवस्वरूप सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलीच्या कृपेने भगवान आशुतोष महामृत्युंजय सर्वेश्वराच्या कृपेने वैशाख मास आहे, प्रतिपदेपासून जपानुष्ठान सुरू झालेलं आहे. या अनुष्ठानासाठी आलेल्या सर्व बंधू भगिनी, अनुष्ठानार्थी भाविक सर्वांना आणि सर्वांना, ज्येष्ठ वरिष्ठांना, विश्वस्त मंडळांना, बाहेरून आलेल्या, जालना भागातून आलेल्या, आदिवासी भागातून आलेल्या सर्व भाविक बंधू भगिनींना व्यासपीठावरून माधवगिरी बाबाचा नमस्कार आहे. भे भगवान श्री संतोष गिरिजी महाराज, श्री श्रवण गिरिजी महाराज, श्री अरुण गिरिजी महाराज, श्री जयराम गिरिजी महाराज, श्री गणेश गिरिजी महाराज, श्री संदीप गिरिजी महाराज, श्री रमण गिरिजी महाराज, सर्व भे भगवानला ओम नमो नारायण आहे. पक्षपण करणाऱ्या मंडळीला नमस्कार आहे. भजनी मंडळीला जय हरी आहे. अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील प्रत्येक मंत्राचं आपण महत्त्व पाहत आहोत. आज अक्षय तृतीया असल्यामुळं खूप गर्दी आहे आणि या दिवशी दान करणं फार महत्त्वाचं आहे. म्हणून दान देणारी मंडळी, फळं खारीक वगैरे आणून देणारी मंडळी पुष्कळ आहे. काही बाहेर गावून आलेली मंडळी आहे, भेटावं लागतं म्हणून तुमच्याकडे यायला वेळ झाला. अन्न फलाहार शुद्धी मंत्रातील एक मंत्र असा आहे, अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनाम देहमाश्रिता प्राणापान समायुक्तम पचाम्यन्नम चतुर्विधम. श्रीमद भगवद्गीतेचा 15वा अध्याय पुरुषोत्तम योग नाम मध्ये हा श्लोक आहे. श्लोकाचा अर्थ असा आहे की पोटामध्ये वैश्वानर नावाचा अग्नी आहे. आपण जे खातो, फलाहार घेतो, काय असेल ते खात असेल ते, तो ते अन्न कडू, आंबट, गोड, तिखट, कच्चं, पक्का असतं. परत मधला जठराग्नी त्याला शिजवतो. आपण जो श्वास प्रश्वास घेतो त्यामुळे तो जठराग्नी प्रदीप्त राहतो आणि प्रदीप्त राहिल्यामुळं ते अन्न पचवतं आणि त्याच्यापासून 6 प्रकारचे घटक शरीराला जे काही आवश्यक आहे. तुम्ही आता शेती करतात, द्राक्षाला म्हणा, कांदे म्हणा, मिरची म्हणा, काय असेल ते, त्याला जसं जे काही खताची आवश्यकता असते ते खत आपण देतो. मातीचं परीक्षण करतो आणि मग त्याच्यामध्ये कोणतं कमी आहे, युरिया कमी आहे की अमोनिया कमी आहे, ते खतं दिल्यानंतर पीक जोमात येतं. तसं आपल्या प्रकृतीला महाराज जे काही योग्य आहे ते समजून घेतलं पाहिजे. 40 वर्षापर्यंत शरीर आपल्याला साथ देतं. 40 वर्षानंतर आपल्याला शरीराची काळजी घ्यावी लागते. म्हणून आपल्या शरीरामध्ये 3 प्रकारचं आणि संयोग आहे, त्यामध्ये वात आहे, कफ आहे आणि पित्त आहे. 40 वर्षानंतर आपण ती प्रकृती तपासून आपली प्रकृती पित्त प्रकृती आहे की वात प्रकृती आहे की पित्त प्रकृती आहे, वात प्रकृती आहे की कफ प्रकृती आहे, हे तिन्ही समजून घेतलं पाहिजे. हे तिन्ही ज्याचे वात प्रकृती आहे त्याला मेद वाढतो, पित्त प्रकृतीला ॲसिडिटी होते. म्हणून 40 वर्षानंतर आपण कोणते पदार्थ खाऊ नये, कोणते अधिक खावं याचा पण विचार केला पाहिजे. ना आता तर देव कोणत्याही प्रकारचं अन्न फळं शुद्ध मिळेलच असं काही नाही. अनेक प्रकारचे रासायनिक खतातून त्याची निर्मिती होते. आता जगाचा कल किंवा लोकांचा कल आणि रासायनिक खतापासून मिळालेल्यापेक्षा जे काही ऑर्गॅनिक खतं आहे, शेणापासून जे खतापासून आहे, गाईच्या शेणापासून मिळालेल्या खतापासून जी काही भाजीपाला फळं असतात त्याला विशेष किंमत आहे आणि हे लोकांना समजायला लागला आता. नाहीतर आता विज्ञान युग आहे आणि असे असे ताबडतोब वाढतात. एका जणांना तर वेगळंच सांगितलं मला, म्हणजे बाबा मेथीची भाजी जर जास्त तुम्हाला हिरवीगार दिसत असली ना तर तुम्हाला जेवायच्या वेळेस ध्यान देत नाही, पण आता सांगावं लागतं तिच्यावर दारू फवारतात म्हणे, म्हणून ती तजेलेवार दिसते. मग पिणारे का बरं असे वांडाळ दिसतात? मेथीची भाजी जर चांगली दिसते तर पिणारे का बरं? विशेष आहे. आणि अशा प्रकारचे द्या हो, आपली प्रकृती पाहून घ्यायची. वात प्रकृती आहे की पित्त प्रकृती आहे की कफ प्रकृती आहे, त्याप्रमाणे आहार घ्यायला पाहिजे. 40 वर्षानंतर, 40 वर्षानंतर काही नाही, 40-50 वर्ष पण आता काही काही माणसं 90 वर्षाचे आहे तरी परंतु त्यांना एक इंजेक्शन माहीत नाही, गोळी माहीत नाही. आज भाजी भाकर खातात, शेतीत काम करतात, काही नाही घेणं नाही देणं. म्हणून द्या हो, पोटातला वैश्वानर अग्नी हा जो अन्न पचवतो ते अन्न कोणत्या प्रकारचं आहे, ज्या प्रकारचं अन्न जर तुम्ही जर खूप गोड खाल्लं, तुमची कफ प्रकृती आहे तर तुम्हाला खोकला येईल, तुमचा घसा बसेल. तुम्ही जर आंबट जास्त खाल्लं आणि तुमची जर पित्त प्रकृती आहे तर तुम्हाला त्रास होईल, ॲसिडिटी होईल, ढेकर येतील, जळजळ होईल. आणि काही काही लोकांना मसाल्याचे पदार्थ फार आवडतात. मसाल्याचे पदार्थ बहुतेक आसुरी लोकांना आवडतात. छत्रपतीचा प्रमाण आहे याला. गुप्तहेरापासून सांगितलं की खानाला काय आवडतं पाहून या. त्यानं पाहिलं तर त्यांना चमचमीत मसालेयुक्त पदार्थ आवडतात. मग ज्योतिषाला विचारलं की याची प्रकृती कोणती आहे, म्हणे याची प्रकृती पित्त प्रकृती आहे. आणि कसा अभ्यास आहे पास, काय अभ्यास केला हो छत्रपतीने एवढ्या कमी वयामध्ये? मग सांगितलं की याची जर पित्त प्रकृती आहे याला राग लवकर येईल, राग लवकर येईल तर <clears throat> जास्त राग आला तर शरीर तापून जातं, मस्तक तापून जातं. मग सांगितलं वकिलाला, मी खानाला भेटायला दुपारी 12 वाजता येतो. शिवाजी महाराजांनी 2 तास लेट गेले. कसा अभ्यास आहे पहा, प्रकृतीवरून स्वभाव कळतो. 2 तास उशिरा गेले, त्याच्यापर्यंत तोपर्यंत त्याचं पित्त खवळून गेलं, कधी येईल कधी येईल कधी येईल. आणि तुम्हाला माहिती आहे वेटिंग is waiting म्हणलं की सगळ्यालाच राग येतो. कोणी पाहत मी तुला अमुक अमुक वेळेत भेटणार आहे आणि तिथं जर नाही आली तर काय करावं असं होतं. भजीसुद्धा जसं तेलामध्ये वर येतात ना <laughs> तसं त्याचा राग वर येतो. हे तुम्हाला अनुभव आहे, तुम्हाला अनुभव सांगायचं. पण मला हे सांगायचं आहे की प्रकृतीचा अभ्याससुद्धा छत्रपतीने केला, जो श्रीमद भगवद्गीतेमध्ये आहे. युक्त आहार विहारस्य युक्त रष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नावबोधस्य योगो भवति दुःखा. 2 तास लेट गेलं, कधी येईल कधी येईल. राग येऊन येऊन फार राग शांत व्हायची वेळ आली, पण खूप राग आला. मग घाईत काय होतं, कोणतंही काम घाईत केलं तर काय होतं, बिघडून जातं. आणि पुढचा कार्यक्रम तुम्हाला माहिती कसा बिघडला. आणि म्हणून द्या हो, प्रकृतीचा अभ्यास केला पाहिजे. आजच्या दृष्टिकोनातून, विज्ञानाच्या दृष्टिकोनातून किंवा पॅथीच्या दृष्टिकोनातून, मग आयुर्वेदिक असो, ॲलोपॅथिक असो, होमिओपॅथिक असो, ते याच्यावरच अवलंबून आहे. तुमच्यामध्ये काय जास्त आहे काय कमी आहे याच्यावरच ते विज्ञान करतात. मग सोनोग्राफी म्हणा, एक्सरे म्हणा किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या चाचण्या म्हणा, सगळ्या चाचण्या केल्या. अहो ताई, तुमच्या पित्ताच्या सगळ्या चाचण्या केल्या, सगळ्या चाचण्या नॉर्मल आहे. आता ती बिचारी खेड्यातली होती, सगळ्या चाचण्या सगळ्या हे केलं का, सगळ्या केलं का. मग आता एक शेवटची करा ना, पोस्टमार्टम करून पाहा ना, मग काही असेल त्याच्यात. आता पोस्टमार्टम कधी करतात ते माऊलीला काय माहिती, खेड्यातले बिचारे. सांगायचं तात्पर्य हे आहे की देव हो, की आपल्या प्रकृतीला जे युक्त आहे, भगवंतानी 5,500 वर्षापूर्वी सांगितले, युक्त हारविहारस्य युक्त रष्टस्य कर्मसु युक्त स्वप्नाबोधस योगो भवती दुःख. अर्जुना, तुला दुःखाचा नाश करायचा आहे ना, तू प्रमाणात खाल्लं पाहिजे आणि प्रमाणातच फिरलं पाहिजे. कधी सांगितलं? 5,500 वर्षापूर्वी. माऊलीने काय सांगितलं? युक्त आहार इंद्रिया नियमसार प्रदक्षिणा तुळशीच्या आणि तुकाराम महाराजचा अभंग आहे साधन काळातला. प्रमाणात खाल्लं पाहिजे. नसावी बासर बहु भाषण नको वगैरे वगैरे, त्या पूर्ण अभंग आहे की प्रमाणात त्यांनी पण खाल्लं पाहिजे, प्रमाणातच फिरलं पाहिजे, हे संतांनी सुद्धा सांगितलं आहे. म्हणून द्या हो, अहम वै पोटातला अग्नी नेहमी प्रदीप्त राहील म्हणून एक भाग अन्न पाणी आमटे वाढायला लागा, एक भाग अन्न, एक भाग पाणी, दोन भाग हवेसाठी ठेवा. पण माणसं काय करतात, लग्न कार्यामध्ये खूप जेवतात. काय बा आता सोयऱ्याचा माल आहे खा, आणि मग बेल्ट काढून ठेवतात आणि जेवतात, खूप जेवतात. मग तुमचंही पोट भरतं, दुसऱ्या दिवशी डॉक्टरचं पोट भरतं. डॉक्टर फार त्रास होऊन राहिला बा, पोटामध्ये दुखून राहिलं, मग डॉक्टर औषध देतात. बरं, तुमच्याबरोबर डॉक्टरचं पण पोट भरलं पाहिजे ना, त्यांना पण 8-10 वर्ष तपश्चर्या करून डिग्री मिळवलेली आहे. सांगायचं तात्पर्य की द्या हो, इतक्या प्रमाणात नाही खाल्लं पाहिजे, जास्त नाही. <clears throat> म्हणून प्रमाणात खायला मत, म्हणून अहम वैश्वानर अग्नी नेहमी प्रदीप्त राहील एवढंच खाल्लं पाहिजे. आणि तो जर आपण प्रमाणात खाल्लं तर जास्त त्रास होतो, आणि जास्त त्रास झाल्यानंतर त्रास कोणाला होतो, आपल्यालाच होतो. म्हणून शरीर रक्षण प्रथम धर्म सांगितलं आहे, आणि याचं जो रक्षण करतो त्याचं आयुष्य वाढतं. 17व्या अध्यायात सांगितलं आहे की प्रमाणात खाणारं, शुद्ध सात्विक खाणाऱ्याचं आयुष्य वाढतं, बल वाढतं, तेज वाढतं. असा जो आहार आहे स्निग्धयुक्त दुधाचे पदार्थ जास्त काळ शरीरामध्ये राहणारे अशा पदार्थांना सात्विक पदार्थ म्हटले. हे सात्विक अन्न आहे आणि ते सुद्धा प्रमाणात खाल्लं पाहिजे. सात्विकी म्हणून खूप खायचं का, लग्न कार्यात खूप खातात लोक आणि मग त्रास तुम्हालाच होतो. आणि म्हणून वैश्वानर अग्नीला जेवढं लागतं ना त्याच्यापेक्षा थोडं कमी खाल्लं पाहिजे. अरे बाबा तीनच मोठे घेतात, तीन मोठे पीठ घेतात, त्याचे तीन पाडगे करतात आमचे साधू लोक, आणि त्यामध्ये मग ते एक भाग गंगेला टाकतात, एक भाग जमिनीवर ठेवतात, एक भाग आपण खातात. असे पण काही महात्मे लोक आहेत. जैन लोक तर एकाच वेळेस भोजन करतात, ते बी हातावर घेऊन. ज्या दिवशी त्यांचं मनामध्ये जो संकल्प आहे तो नसेल तर त्या दिवशी ते जेवण करत नाही. मी पाहिलं आहे संभाजीनगरला आमच्या शेजारीच गणेश आश्रम आहे जैन धर्माचा, ते मिश्रीलाल महाराज. अरे बाबा एवढा कडक महात्मा काय सांगायला पाहिजे तुम्हाला. आणि एक दिवस भोजन केलं की एक दिवस नाही करायचं, एक दिवस सुटला का एक दिवस भोजन केलं की पुढं 2 दिवस नाही करायचं, पुढं 2 दिवसानंतर केलं की परत 3 दिवसानंतर नाही करायचं. याला रत्नावली व्रत म्हणतात. अशा त्या महात्म्याने 70 वर्ष केलं.
इतका आवाज होतो महाराज. आम्ही ते तर तेव्हा कोणी नसायचं आश्रममध्ये, मग दिवाळीची सुट्टी गेले मुलं जायचे, त्यांची मुलं जायचे तिथं विद्यार्थी वसतिगृह. आता तर फार मला सांगायचं की त्या उपासनेचं फळ सांगायचं तुम्हाला. अन्न तारक आहे पण अन्न मार्ग देखील आहे. त्या महात्माने 70 वर्षापर्यंत केलं, सगळे लोक शेवटपर्यंत आवाज कडक. त्यात विद्यार्थी होतो आम्ही, रात्री कोणी नसायचं, यायचे ते आश्रमात इकडं तिकडं. आणि शेवटी शेवटी त्यांचा अंतकाळ आला आणि त्यांना सांगितलं की त्यांच्या शिष्याने विचारलं काय तुमची शेवटची इच्छा आहे? त्यांना सांगितलं की पहिल्या वर्गापासून तर पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत विद्यार्थी शिकला पाहिजे. अशा प्रकारची शिक्षण संस्था जर तुम्ही काढत असाल आणि मला वचन देत असाल तर मी आज देह ठेवतो, एवढ्या अधीन होतं. शिवाय आणखीन असं व्रत केल्यानंतर 70 वर्ष असं व्रत केल्यानंतर त्यानं ते अंग स्नान करत नाही, तरी परंतु अंगाचा चंदनासारखा वास येतो. घडलेला प्रसंग सांगतो तुम्हाला. आणि देव आता जाऊन पाहतो मी संभाजीनगरला आपल्या आश्रमाच्या समोरच त्यांचा आश्रम आहे. पहिलीपासून मुलगा टाकला तर पोस्ट ग्रॅज्युएटपर्यंत तिन्ही फॅकल्ट्या आणि डॉक्टरीसुद्धा काय खर्च करतात, कशामुळं? तपेविने दैवत दिधल्याविने प्राप्त आणि गुजेविने येतं कोण सांग. तप म्हणजे प्रमाणात खाल्लं, काय शरीराला जसं ठेवलं तसं आहे. म्हणून द्या हो, अहम वैश्वानरो भूताचा अर्थच असा आहे की प्रमाणात अन्न आपल्या जठराग्नीमध्ये जेवढं आहे त्यापैकी एक भाग अन्न, एक भाग पाणी आणि दुसरा भाग ठीक आहे. तुम्ही संसारी जीव आहात किंवा इथं फलाराच्या दृष्टिकोनातून नाही, इथं फलार किती केला तरी तो तेव्हा जिरून जातो. ही हविष अन्न आहे, बाकीचं जे अन्न आहे ते वेगळं जड अन्न असते, हे हविष अन्न आहे. म्हणून सद्गुरू जनार्दन स्वामींनी देव 16 वर्ष तपश्चर्या करून ही फलाहाराची आणि चांगल्या प्रकारचं संशोधन म्हणा केलं आणि हा फलाहार आपल्यासमोर आणून ठेवला. घ्या पाणी हातात. अहम वैश्वानरो भूत्वा प्राणिनां देहमाश्रिता प्राणापान समायुक्ता पचाम्यन्यं चतुर्विधम अहं क्रतुरहं यज्ञः स्वदाहमहमौषधं मंत्राहमहमेवाज्य महमग्निरहमुतं ब्रह्मार्पणं ब्रह्महवीर् ब्रह्माग्नौ ब्रह्मणाहुतं ब्रह्मेव तेन गंतव्य ब्रह्मकर्म समाधिना. यज्ञशिष्टाशना सन्तो मुच्यन्ते सर्वकिल्बिषै यज्ञशिष्टामृतभुजो यान्ति ब्रह्म सनातना. प्रसादे प्रसन्नता प्रसादे सर्वदुःखानां हानिरशुभजायते प्रसन्नते तशो याशो बुद्धि पर्यवतिष्ठते. अंजनी गर्भसंभूतं कुमारं ब्रह्मचारिणं दृष्टिदोषविनाशाय हनुमन्तं स्मराम्यहं. शिवार्पण कृष्णार्पणं तत्सत् परब्रह्मार्पणमस्तु. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव. गोपाल कृष्ण भगवान श्री गुरुदेव दत्त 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 लख निरंजन सद्गुरु जनार्दन स्वामी महाराज बजरंग बली की जय. निवृत्तीनाथ महाराज, सर्वाईश्वर भगवान, संकटमोचन हनुमान, महामृत्युंजय भगवान की जय. नर्मदा मैया, गंगा मैया की जय. श्री जय हो. आज प्रवचनाची सेवा श्री गणेश गिरीजी महाराज लहानपणापासून बाबाजीचं सानिध्य प्राप्त झाले. बाबाजी गेल्यानंतर त्यांनी संन्यास दीक्षा घेतली आणि श्री क्षेत्र निफाड सद्गुरू जनार्दन स्वामीचा 75वा वाढदिवस म्हणजे अमृत महोत्सव झाला आणि त्या ठिकाणी सद्गुरू जनार्दन स्वामीच्या प्रेरणेने माधवगिरी बाबा निमित्त मात्र हे त्या ठिकाणी अमृतेश्वराचं मंदिर बांधलं आणि त्या ठिकाणची पूजापाठ, आश्रमाची व्यवस्था, छोटासा आश्रम आहे त्या ठिकाणी ते निवास करतात त्यांची आहे. आणि अतिशय उच्च शिक्षित बी झालेले आदरणीय सद्गुरू साहेबपरायण श्री प्रयाग गिरजी महाराज म्हणजेच संदीप गिरजी महाराज ते पण आले आहेत. उच्च प्रकारचं शिक्षण घेऊन निफाड कारखान्यावर आम्ही धान्य गोळा करायला टायमाला ते सेवेला यायचे, यज्ञ अनुष्ठानाच्या वेळेस यायचे आणि त्यांना सत्प्रेरणा झाली. चांगल्या प्रकारचे शिक्षण घेऊनसुद्धा सद्गुरू जनार्दन स्वामीनंतर महाराज आणि संन्यास घेणं म्हणजे हे अतिपरम माझ्या शिकवणातून परम भाग्याचं आणि अतिभावकाचं काम आहे. हे त्यांचं श्री संदीप गिरजी महाराज त्यांची पण सेवा आहे. आदिवासी भागामध्ये आश्रमामध्ये राहून, आपल्या आश्रमामध्ये राहून MA पर्यंत शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर जवाहर युनिव्हर्सिटीत दिल्लीमध्ये जाऊन त्यांनी MA जॉग्रफीचं शिक्षण घेतलं आणि नंतर PhD केले. PhD केल्यानंतर परदेशात अमेरिकेत जाऊन आले आणि आता आता कालच्या कुंभमेळ्यामध्ये त्यांनी संन्यास दीक्षा घेतला. ते रमण गिरजी महाराज म्हणजेच रमेश गायकवाड, ते पूर्वीचं नाव होतं त्यांचं. द्या हो, एवढं शिक्षण घेऊन काय पगार असता? साध्या शिक्षकाला किती पगार आहे आज? असे उच्च शिक्षित मंडळीसुद्धा आपल्याकडे आले आहेत, त्यांचे विचार पण आपण ऐकले पाहिजे. थोडं थोडं सर्वजण बोलतील, शॉर्ट वर्ड स्वीट, थोडं बोललं तर पुष्कळ आहे. खूप जास्त कवळ्याचे कवळा बोलण्यापेक्षा तिघांनी थोडं थोडं बोललं तर चांगलंच आहे. आणि म्हणून द्या हो, असे उच्च शिक्षिताचं जिथून पुढं संस्थेला आणि कोणत्याही क्षेत्रामध्ये आता विज्ञान युग आहे, या विज्ञान युगामध्ये शिक्षणाला महत्त्व आहे सगळ्या क्षेत्रात, आध्यात्मिक क्षेत्रात असो किंवा सामाजिक क्षेत्रात असो, राजकीय क्षेत्रात असो, शिक्षणाशिवाय आणि त्याच्यात कॉम्प्युटराईज झालं सर्व. पुढचं जर विनिमय, पुढचे सरकारचं धोरणच असं आहे की विनिमय पैशात नाहीच होणार, त्यांना सर्व विनिमय करायचं आहे चेकच्या रूपानं, म्हणजेच भ्रष्टाचार कमी करायसाठी. आणि ही विचारसरणी चांगली पण आहे आणि सगळ्याच्या दृष्टिकोनातून चांगली आहे, पण काहीला चांगलीसुद्धा वेगळी वाटते, वाईट वाटते. आणि म्हणून द्या हो, अशा उच्च शिक्षितांचीच गरज आहे पुढं संस्थेला आणि सगळ्या कार्याला. आणि मग त्या शिक्षणाचा फायदा होतो. गुरुमाऊलीला विचारलं की बाबाजी तुम्ही आपल्याला का बरं अगोदर दीक्षा दिली नाही किंवा अगोदर का बरं शिकवलं? म्हणे त्यानं त्यांचे बोल आहे बरं काय, माझी स्तुती नाही किंवा माझं मोठेपणानं सांगत नाही मी, गुरुमाऊलीचे बोल सांगतो तुम्हाला की मला कोणतं तरी एखादा ग्रॅज्युएट शिष्य पाहिजे होता, म्हणून जनार्दन स्वामींनी शिकवलं महाराज. म्हणून अशी उच्च शिक्षित झालेली मंडळी आज आपल्याकडे आली आहे, त्यांचा आपल्याला ऐकायचं आहे. थोडा वेळ झाला तरी चालेल. आजची जी पंगत करते आहे, संध्याकाळची पंगत करते आहे श्री विजय शंकर दाते, हे आपल्याकडं शेतीच्या कामाला होते. दोन मुलं आहेत, चांगल्या प्रकारचे उच्च शिक्षित झाले. एक मुला देशाची सेवा करण्यासाठी मिलिटरीमध्ये गेला आहे. खूप चांगले दिवस आले त्या दोन्ही मुलाच्या शिक्षणानं. आता इथं घरदार झालेत, चांगले बंगले झालेत आणि शेती पण आहे. आणि आपली जनार्दन स्वामीची सेवा अत्यंत मनपूर्वक करतायत. म्हणून त्यांची आणि त्यांचे सहयोगी तानाजी बेंडकुळे हे पण प्रेसमध्ये कामाला होते. बाबाजींच्या कोणत्याही कार्यामध्ये त्यांचे जास्त अनेक प्रकारचं सहकार्य आहे. म्हणून विश्वस्त मंडळातील श्री भाऊ पाटील असेल, चंदू पाटील असेल, शिवाजी पाटील असेल, कोणी विश्वस्त मंडळाचे अतुल असेल, सर्वांनी त्यांचं यथोचित सन्मान पूजा करावी, बाबाजीचा प्रसाद त्यांना द्यावा. आणि म्हणून द्यावा. मला हात जोडून विनंती आहे की अक्षयतृतीयामुळं खूप गर्दी असते आणि तुम्ही अनुष्ठानाची मंडळी आश्रमात येतात आणि शिवासाई होते, लहान लहान मुलं आहेत, उन्हात फिरू देऊ नका. डॉक्टरची गाडी आली असेल तर त्याच्यात तुम्हाला कोणी त्रास झाला असेल तर गोळ्या औषधं घ्या आणि चांगल्या प्रकारचं अनुष्ठान करा, सहकार्य करा. मला येता येत नाही तुमच्याकडं अनुष्ठानाला, भाऊ येत आहेत, संतोषगिरी महाराज येत आहेत. मला इथून गेल्यानंतर ठराविक प्रकारचा जप आहे तो केल्यानंतर 10 वाजतात, आहुती वगैरे करता करता 11 वाजतात, येणारं जाणारचं पण भेटावं लागतं, म्हणून तुमच्याकडे यायला वेळ मिळत नाही. भाऊ येत आहेत, मग संतोषगिरी महाराज येत आहेत, महाराज लोक येत आहेत, म्हणून त्याबद्दल मी क्षमा मागतो. आणि आता ज्यांनी पंगत आहे त्यांचा सत्कार करणार अशी विनंती आहे. जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन.
जनार्दन स्वामी महाराज की जय. काय नाव?
कळाय वाटतं त्याला, कळाय वाटतं त्याला तिथे.
किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम, किती गोड गोड तुझे नाम,
किती गोड गोड तुझे नाम,
किती गोड गोड तुझे नाम.